नमस्कार मैत्रिणींनो, मी Sharmili Mohini food and creation ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी सुरीनेही कापता येईल असं घट्ट दही, अगदी दोन पदार्थ वापरून, घरातीलच दोन पदार्थ आणि दही एकदम घट्ट असं सुरीने कापता येण्यासारखं. चला तर मग त्यासाठी आपण बघू शकता ह्या दह्यामध्ये पाणीही झालेलं नाही आणि दही अगदी सुरीने इझी कापता येत आहे. त्यासाठी एक टोप घेतला आहे. या टोपामध्ये आधी थोडंसं पाणी घेऊन आपण भांडं मिसळून घेऊया, जेणेकरून भांड्याला काही जर साबण वगैरे चिकटला असेल तो निघून जाईल. आणि थोडंसं आपण दूध तापवण्याच्या आधी पाणी आधी घ्यायचं, त्यामुळे काय होतं आपलं जे दूध आहे ते करपलंही जाणार नाही आणि आपल्या दुधाला वासही येणार नाही. त्यामुळे थोडंसं पाणी घेऊन नंतर त्यामध्ये दूध ॲड करायचं. आपण आता ह्या दुधामध्ये एकही थेंब पाणी न घेता तसंच दूध तापत ठेवणार आहोत, त्यामुळेच तर आपल्या दह्याला नंतर पाणी सुटलं जाणार नाही आहे. बघू शकता एकदम मीडियम गॅसवर मी दूध तापत ठेवलं आहे. दुधाला दाटसर अशी साई आल्यानंतर आपण दूध थोडंसं चमच्याच्या साहाय्याने त्यातली साय असते ती हलवून घ्यायची आणि दूध बंद करून द्यायचं. बघू शकता दूध छान तापलं आहे. आता दूध कोमट असतानाच आपण त्यामध्ये मुरवण घालायचं आहे. मुरवण म्हणजे तुम्ही विरजणही म्हणू शकता, मी मुरवण म्हणते. पूर्वीचे लोक हे मुरवण कुणाकडूनही आणत नसत. आपल्याकडे जर दही असेल, हे माझ्याकडे घरातलंच दही होतं, ते 2-3 चमचे मी दही एका वाटीमध्ये काढून घेतलं, छान असं फेटून घेतलं, कारण ह्यामध्ये गुठळी राहता कामा नये. आपण आता हे दूध कोमट असताना त्यामध्ये एक 2-3 चमचे दही घेणार आहोत. जास्तही दही घ्यायचं नाही, त्यामुळे आंबट दही लागेल. 2 चमचे दही मुरवणासाठी पुरेसं आहे. चमच्याच्या साहाय्याने मस्त असं ते हलवून घ्यायचं. आपण आता एका ताटलीमध्ये स्टीलच्या थोडंसं दही त्याला सगळीकडे असं पसरवून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. थोडं थोडं दही सगळीकडे लावून घ्यायचं आणि ह्यामध्ये आपण जे दही आणि दुधाचं मुरवण घातलं आहे ते त्यामध्ये घ्यायचं. एक 5 ते 6 तासामध्ये आपलं घट्ट दही लागण्यासाठी सुरुवात होते. अगदीही जास्त वेळ ठेवल्यामुळे दही आंबट लागेल. आता चमच्याच्या साहाय्याने परत एकदा सगळं ढवळून घेऊया. एक 5 ते 6 तासानंतर आपण हे आता उघडणार आहोत. झाकण ठेवून गॅसच्या शेजारीच तुम्ही हे भांडं ठेवू शकता. बघू शकता एक 3-4 तासामध्ये मी बघितलं होतं छान असं दही लागण्यासाठी सुरुवात झाली होती. आणि आता बघू शकता अगदी सुरीनेही कट होऊन मस्त असं आपल्या दह्याच्या वड्या पडल्या आहेत. तर कशी वाटली दह्याची रेसिपी? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटही करत जावा. मस्त अशी दह्याची रेसिपी.